Audio Jungle. Audio Jungle.
यानंतर ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी आपण अतिशय आतुर आहात ते आजचे प्रमुख अतिथी माननीय श्री शेखरजी गायकवाड साहेब, अतिरिक्त महासंचालक यशदा pune यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अध्यक्षांचं भाषण हे माझ्यानंतर असतं. जरी कंपेररनी या ठिकाणी चूक केली असेल तरी पण चुका दुरुस्त करणं हे आपण सगळ्याच लोकांचं काम आहे. आज pune महानगरपालिकेतर्फे आदर्श शिक्षक पुरस्काराचा आजचा हा समारंभ आहे. त्या कार्यक्रमाकरता माझे गुरु हे अध्यक्षस्थानी आहेत. शेखरजी गायकवाड हे महसूल विभागातले गुरु आहेत. त्यांची अनेक पुस्तकं महसूल विषयक आणि इतर देखील विषयक आपण न्यूजपेपरला देखील आपण वाचत असाल तर ते आमचे गुरु शेखरजी गायकवाड साहेब. योगायोगानं ते माझ्यापूर्वी देखील या ठिकाणी pune महापालिकेचे आयुक्त होते. आजच्या या कार्यक्रमास जे उपायुक्त आहेत आशा राऊत, सुनंदा वाखारे आणि या हॉलमध्ये उपस्थित तमाम माझे सर्व शिक्षक आदर्श आहेत. मात्र पुरस्कार्थी जे आहेत शिक्षक, त्यांना काहीतरी त्यांनी वेगळं पण दाखवलेलं आहे, तर ते सर्व शिक्षक उपस्थित बंधू आणि भगिनी, प्रथमतः ज्यांना ज्यांना हे आदर्श शिक्षक या वर्षीचा पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्व शिक्षकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जे आहे की शिक्षक दिनाचा हा प्रत्येक आयुष्यामध्ये प्रत्येकाला अगदी लहानपणापासून अगदी म्हातारा झाला तरी सुद्धा त्याला गुरुची आवश्यकता असते. आणि याच्यामध्ये आजच्या या शिक्षक दिनाच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की भारतामध्ये सर आपल्याला माहीत असेल की ज्यावेळेस इंग्रज लोक आपल्या भारतात आले आणि त्यांना आपल्यावर राज्य करायचं होतं आणि ते राज्य करण्याकरता लॉर्ड मेकाले नावाचा हा एक ब्रिटिश अधिकारी होता आणि त्यांनी त्यांच्या पार्लमेंटमध्ये एक अहवाल सादर केला. जर भारतावर राज्य करायचं असेल, त्याच्यात त्यांनी त्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे की मी भारतामध्ये उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत फिरलो, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत फिरलो, पण मला ह्या भारत देशामध्ये एकही भिकारी सापडला नाही आणि एकही चोर सापडला नाही. म्हणजे ही परिस्थिती ब्रिटिश येण्याच्या पूर्वी भारताची होती. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याकडच्या ज्या विद्यापीठं आहेत, आपल्याकडं केम्ब्रिज किंवा ऑक्सफर्ड वगैरे तिकडं जे होती, तिथं म्हणे की भारतामध्ये जवळजवळ 3000 विद्यापीठं आहेत, म्हणजे एवढं शिक्षणाचं महत्त्व त्यावेळेस होतं. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 3000 विद्यापीठं म्हणजे आपण तर फक्त नालंदा तक्षशिला ऐकतो, मात्र प्रत्येक गावामध्ये किंवा पंचक्रोशीमध्ये हे एक गुरुकुल सिस्टीम त्यावेळेस होती. आणि त्या गुरुकुल सिस्टीममध्ये सर सर्वच त्या पंचक्रोशीतले म्हणजे राजाचा मुलगा सुद्धा असेल, सरदाराचा मुलगा पण असेल, प्रत्येक आपल्या जे घटक आहेत त्यांची मुलं असायची. आणि गुरु मात्र त्या गुरुकुलमध्ये एकच असायचा. पहाटे उठून त्यांना व्यायामापासून आणि मग जे आहे की बेसिक ज्ञान त्यांना द्यायचा. आणि त्याचबरोबर जे आहे की शेतकऱ्याचा मुलगा असेल तर त्याला तो प्रयोग करायला लावायचा की बाबा कशा प्रकारची तुला अवजारं पाहिजेत की ज्याच्यामध्ये श्रम कमी होईल. आणि मग त्याप्रमाणे सुताराचा मुलगा पण तिथं असायचा, त्याला सांगायचं की तुझं तू ट्रायल कर आणि कसं कमीत कमी श्रमामध्ये होईल. त्याचबरोबर जर त्याला काही हत्यारं लागणार असतील तर लोहाराचा मुलगा पण असायचा. असे प्रत्येक घटकातले त्या ठिकाणी असायचे. आणि मग तो राजाचा मुलगा पुढे जाऊन राजाच होत असणार, राजपुत्र. आणि मग त्याला ते जे आहे की त्या गुरुकुल सिस्टीममध्ये त्याला एकंदरीतच जे आहे की सगळंच ज्ञान त्याला मिळायचं. आणि आता आपल्या राज्यात देखील आपण बघतो आहे की हे जे आहे की शिक्षण जे आहे, म्हणजे मेकॅनिकल शिक्षण म्हणजे जे आहे ते कारकून तयार करण्याचं काम न करता स्किल डेव्हलपमेंटचं काम हे करणं आवश्यक आहे. जवळजवळ आपल्याकडं एक 300 शाळा आहेत, साधारणतः 15,000 विद्यार्थी आहेत, 2000 शिक्षक आहेत. जरी स्किल डेव्हलपमेंट हा हायर टेक्निकल एज्युकेशनचा जरी असेल विषय तरी पण जे आहे की प्रत्येक शिक्षकांनी याच्यामध्ये आपापल्या शाळेमध्ये आपापल्या विद्यार्थ्यांमध्ये जे कुठलं पण स्किल डेव्हलपमेंटचं काय करता येईल, म्हणजे अदर दॅन तुमचं रेग्युलर जे कामकाज आहे, जे शिकवण्याचं कामकाज आहे, तर पुढच्या वर्षीच्या शिक्षक दिनाकरता असं एखाद्या शिक्षकाने असं एक वेगळं काय नाविन्यपूर्ण काय केलं असेल तर त्याच्याकरता त्यांना आदर्श पुरस्कार आपण देऊया. बोलायला भरपूर आहे, माझ्याकडं दिल्लीचं डेलिगेशन आलेलं आहे आणि सर्व शिक्षकांना जे आदर्श शिक्षक म्हणून यावर्षीचा पुरस्कार आहे त्यांचं मी परत एकदा अभिनंदन करतो आणि आपल्याला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
खूप खूप धन्यवाद आयुक्त साहेब, आपल्या मनोगताने एक चैतन्य निर्माण केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर माननीय शेखर गायकवाड, अतिरिक्त महासंचालक यशदा pune यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.